गणराज्य दिनानिमित्त चंद्रपूर येथील पोलीस मुख्यालयात आयोजित मुख्य शासकीय कार्यक्रमानंतर माध्यमांशी बोलताना पालकमंत्री डॉ. अशोक उईके आणि खासदार प्रतिभा धानोरकर यांनी चंद्रपूर महानगरपालिकेतील सत्तास्थापनेबाबत स्वतंत्र दावे केले. पालकमंत्री डॉ. अशोक उईके यांनी महानगरपालिकेत भाजपचीच सत्ता स्थापन होणार असून भाजपचाच महापौर निवडून येईल असा ठाम दावा केला. तर दुसरीकडे खासदार प्रतिभा धानोरकर यांनी महानगरपालिकेत काँग्रेसची सत्ता येणार असून काँग्रेसचाच महापौर बनेल असा विश्वास व्यक्त केला. एकाच व्यासपीठावरून एकाच कार्यक्रमानंतर सत्ता स्थापनेबाबत झालेले हे परस्पर विरोधी दावे चंद्रपूर महानगरपालिकेतील राजकीय समीकरणे अधिकच तापवणारे ठरले असून येत्या काही दिवसात सत्ता संघर्षाला निर्णायक वळण मिळण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
बिलकुल नाही, परंतु चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये निश्चितच महापौर हा आमचा होईल. यासाठी आमचे नेते सुधीरभाऊ मुनगंटीवार, हंसराज भैया अहिर, किशोरजी जोरगेवार आणि मी, आम्ही सर्व मिळून आम्ही प्रयत्न करणार आणि महापौर आमचं बसावं असे पूर्ण ताकदीने प्रयत्न करणार.
उबाठाला
जरी भेटलं असेल तरी बहुमताच्या जवळपास आम्ही आहोत आणि मला विश्वास आहे 100% महापौर हा काँग्रेसचाच या महापालिकेवरती बसेल.
आज मुख्यमंत्र्यांसोबत बैठक होणार आहे.
शेवटी ज्यांचं संख्याबळ आहे, ज्यांच्याकडे उमेदवार आहे, त्यांची भेटून कोणाला किती वाटा मिळते याच्याकडे पाहणं आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि साहजिकच त्यांची या ठिकाणी 8 लोकांचा गट झाला आहे. गट झाल्यानंतर ते जबाबदार म्हणून राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना भेटत असतील तर आनंदाची गोष्ट आहे. पण मला विश्वास आहे की जे घटक पक्ष आमच्या सोबत होते, मग उबाठा असतील किंवा वंचित असतील, या घटक पक्षावरती माझा विश्वास आहे आणि महाविकास आघाडीच्या ते सोबत राहतील.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।